नमस्कार. सध्या राज ठाकरे यांच्या अवतीभोवती संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण फिरताना आपल्याला दिसतंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी 2 ते 3 महिन्यावर आलेल्या आहे आणि त्यामुळे युतीबाबत चर्चा होताना आपल्याला दिसते. कधी 1 ते 1.5 महिना झाला ठाकरे कुटुंब एकत्र येणार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपल्याला लवकरच एकत्र दिसणार ही चर्चा सुरू आहे. या युतीबाबत चर्चा सुरू आहे. दुसरीकडे जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट, तर संपूर्ण राजकारण सध्या राज ठाकरे यांच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला दिसतंय आणि त्यामुळेच राज ठाकरे कोणाला टाळी देणार, राज ठाकरे कोणासोबत युती करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून ठाकरे कुटुंब एकत्र येणार याबाबत चर्चा सुरू आहे आणि याची चर्चा जर खरं पाहिलं तर याची चर्चा राज ठाकरे यांच्या वक्तव्यानंतरच सुरू झाली होती. राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली होती, तिथे ते म्हणाले होते की एकत्र येण्यास काही अडचण नाहीये आणि त्यानंतर 2 ते 3 तासाच्या आत उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यानंतर युतीबाबत भरपूर चर्चा रंगल्या. नक्कीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून सकारात्मक प्रतिसाद आपल्याला दिसतोय, परंतु राज ठाकरे यांच्या पक्षाकडून विविध गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे. आता या 1 ते 1.5 महिन्यामध्ये राज ठाकरे यांच्या भेटीला विविध नेते, विविध पक्षातील नेते येताना आपण बघतोय. सुरुवात जर आपण केली तर नक्कीच एकनाथ शिंदे हे सुद्धा राज ठाकरे यांच्या भेटीस आले होते. त्यानंतर उदय सामंत हे तर 3 ते 4 वेळेस राज ठाकरे यांच्या भेटीस आलेले आहेत. विविध गोष्टींवरून विविध कारणे सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण बघितलं स्वतः देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या भेटीला आलेले आहेत आणि आता काल की परवाच राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये 1 ते 1.5 तास अत्यंत महत्त्वाची भेट झाली आणि तिथे अशी चर्चा होतीये की तिथे ही युतीबाबतच चर्चा झालेली आहे अशी बातमी सध्या समोर येते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चा होते की राज ठाकरे पुन्हा एकदा बिनशर्त पाठिंबा देणार का? लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि आता परत एकदा महायुतीला किंवा भाजपला बिनशर्त पाठिंबा देतील का हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. परंतु याचबरोबर जर आपण पाहिलं तर ठाकरे कुटुंब एकत्र येणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सुरुवात तर राज ठाकरे यांनीच केली होती. त्यामुळे नक्कीच भरपूर गोंधळ सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला दिसतोय. राज ठाकरे कोणाला टाळी देणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या युतीबाबत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून नेहमीच प्रतिसाद जो आहे तो सकारात्मक प्रतिसाद आपल्याला दिसला. मागे संजय राऊत यांचं सुद्धा भरपूर वक्तव्य आपण बघितले आहे. मागे ते म्हणाले होते की दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते. जो सध्या प्रश्न चालू आहे की कोण पहिला प्रस्ताव पाठेल, तर त्यामध्ये संजय राऊत म्हणाले होते की दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नाहीये. पुढे ते म्हणाले होते की काय सांगावं, फोन सुद्धा झाला असेल त्यांचा, या भेटीबाबत या युतीबाबत त्यांचा फोन सुद्धा झाला असेल, हे सुद्धा वक्तव्य त्यांनी केलं होतं. स्वतः उद्धव ठाकरे यांनी सुद्धा याबाबत वक्तव्य केलेलंच आहे की आता थेट बातमीच देतो, चर्चा नाही तर थेट बातमीच देतो, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल, असे विविध वक्तव्य उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून आपल्याला दिसत आहे, सकारात्मक प्रतिसाद आपल्याला दिसतोय. आता मनसेतील नेते यांच्या जर कधी आपण वक्तव्य बघितले तर नक्कीच आता संदीप देशपांडे यांनी काल की परवाच याबाबत वक्तव्य केलं होतं की त्यांनी अर्थातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून प्रस्ताव यावा. आम्ही 2014 2017ला सुद्धा प्रस्ताव पाठवला होता, परंतु त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे आता आमच्याकडून प्रस्ताव जाणार नाही, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडूनच प्रस्ताव यावा. प्रस्ताव आल्यानंतर त्यावर योग्य तो निर्णय राज ठाकरे घेतील असं वक्तव्य संदीप देशपांडे यांनी केलेले. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची अत्यंत महत्त्वाची भेट झाली, युतीबाबत चर्चा झाली असं म्हणताय, तर त्याबाबत सुद्धा अविनाश जाधव यांनी सुद्धा वक्तव्य केलं आहे की 1 ते 2 दिवसात भेटीचा उलगडा होईल. तर अत्यंत महत्त्वाच्या सध्या चर्चा चालू आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सध्या हाच आहे की राज ठाकरे हे महायुतीसोबत जाणार की ठाकरे कुटुंब परत एकत्र येणार? तुम्हाला काय वाटतं, ठाकरे कुटुंब परत एकत्र येणार आहे का? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.